नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुणगानी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. टिटवाळ्यातील बल्याणी शिवसेना आणि साई प्रतिष्ठान तर्फे आयोजित दहीहंडी उत्सवाला सालाबादप्रमाणे एकच उत्साह आणि जल्लोष दिसून आला. दिवसभरात शेकडो गोविंद पथकांनी पाच, सहा, सात थर रचून हंडीला सलामी दिली. तर आयोजक मयूर पाटील यांच्या वतीने
गोविंदा पथकांना रोख रक्कम व पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. या उत्सवात शिवसेनेचे अनेक नेते मंडळी उपस्थित होते. या प्रसंगी आयोजक मयूर पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा साई प्रतिष्ठान व शिवसेना आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे संपन्न होत आहे. आपण बघत आहात येथे शंभर पेक्षा जास्त गोविंदा पथकाने नाव नोंदवून दहीहंडीला सलामी दिलेली आहे. तसेच काल मी व्हाट्सअप, फेसबुकच्या माध्यमातून सर्व गोविंदा पथकांना सहभाग होण्याचे आवाहन केले होते. त्याचप्रमाणे गोविंदा पथकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. मी सर्व गोविंदा पथकांचे मनापासून आभार मानतो की या कार्यक्रमाचे आपण शोभा वाढवली. तसेच आपण बघत आहात मनोरंजनासाठी ऑर्केस्ट्राचे आयोजन केले गेले आहे. महिला पथक होते, बाळगोपाळ होते, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे मनोरे रचून सर्व प्रकारातील नागरिकांचे मनोरंजन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बल्याणी येथे दहीहंडी मोठ्या उत्साहात साजरी झाली असून आयोजक मयूर पाटील यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा साई प्रतिष्ठान व शिवसेना आयोजित भव्य दही हंडी उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आज संपन्न होत आहे. आपण बघता येथे आतापर्यंत शंभरच्या जास्त गोविंदा पथकांनी इथे नाव नोंदवून इथे दही हंडीला सलामी दिलेली आहे. तसेच आपण बघतो काल मी आवाहन केलं होतं व्हॉट्सअप फेसबुकच्या मार्फत सर्व गोविंदा पथकांना, आज सर्व गोविंदा पथकांनी त्या आव्हानाला स्वीकारून आज सर्व गोविंदा पथक इथे साई प्रतिष्ठान व शिवसेना आयोजित दहीहंडी उत्सवाला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. मी सर्व गोविंदा पथकाचे मनापासून आभार मानेल की तुम्ही या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बल्याणी या परिसरामध्ये येऊन इथे या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. तसेच इथे आपण बघता मनोरंजनासाठी परमेश माली प्रस्तुत ऑर्केस्ट्रा व त्यांचे सहकारी यामार्फत मनोरंजन केलं गेलं. तसेच भरपूर गोविंदा पथकांनी महिला पथक होते, बालगोपाल होते, यांनी वेगवेगळ्या प्रकारचे मनोरे रचून येथील प्रेक्षकांचा आणि सर्व परिसरातील नागरिकांचा मनोरंजन केलेलं आहे. तसेच आपला हिंदू संस्कृती ही सर्व आपल्या भारत देशामध्ये गो- गोपालकालाचा मुंबईमध्ये बघता, ठाण्यामध्ये बघता, आम्ही या हिंदू संस्कृती जपण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.